भारताकडून पाकिस्तानची सर्वात मोठी व्यापार कोंडी करण्यात आली आहे. भारताकडून पाकसोबतचा व्यापार पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. भारताकडून पाक संबंधी आयात निर्यात सुद्धा आता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. भारताकडून पाकसोबतचा व्यापार पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. भारताकडून पाकिस्तानची सर्वात मोठी आता व्यापार कोंडी करण्यात आलेली आहे. यामध्ये भारताकडून पाक संबंधी जे आयात निर्यात सुरू राहायचे ते आयात निर्यात आता पूर्णपणे बंद करण्यात आलं. त्यामुळे पाकिस्तानची सर्वच बाजूने आता कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडलेत. शिवाजी, आपण पाहतोय भारताकडून पाकसोबतचा व्यापार हा पूर्णपणे बंद करण्यात आला. काय सांगशील सविस्तर?
अगदी पाकिस्तानला आर्थिक, राजकीय आणि लष्करी दृष्ट्या घेरण्यासाठी भारताने आता जी जी व्यूहरचना अपेक्षित आहे त्या सगळ्या पद्धतीने आखली आहे आणि आतापर्यंत भारताचे आणि पाकिस्तानच्या ऐतिहासिक दृष्ट्या जे संबंधामध्ये ताटातूट झालेली आहे ती मोठ्या प्रमाणात झाली आहे. भारताने राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठमोठे निर्णय घेतलेलेच आहेत, मात्र आता व्यापार देखील सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो बंद केलेला आहे. भारताकडून पाकिस्तानला होणाऱ्या फार्मास्युटिकल्स, रसायनं, साखरेसारख्या गोष्टींच्यावरती निर्यात बंदी घातलेली आहे आणि यामुळे पाकिस्तानला मोठा फटका बसू शकतो आणि तिथल्या स्थानिक बाजारामध्ये त्या वस्तूंच्या किमती देखील वाढू शकतात. साधारण भारताचा पाकिस्तान सोबत जो वस्तू निर्यात केल्या जातात त्या पन्नास कोटी डॉलरच्या आहेत असं सांगितलं जातं. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत हा औषधी कंपन्यांचा मोठ्या प्रमाणात निर्यातदार आहे. भारताच्या वस्तू थेट अमेरिकेपर्यंत जातात. आता त्याचं साधारणपणे या सगळ्या गोष्टी थांबणार आहेत. पाकिस्तानची निर्यात जर आपण पाहिली तर ती चार पूर्णांक दोन लाख कोटी दोन लाख डॉलर इतकीच आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा फटका जो आहे पाकिस्तानला आता बसणार आहे. पाकिस्तानच्या बाजारामध्ये वस्तूची निर्यात न झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात वस्तूंच्या किमती वाढू शकतात. त्यामुळं स्थानिक जनता पाकिस्तानच्या या सर्व निर्णयामुळं होरपळून जाणार आहे आणि पाकिस्तानला मोठा फटका बसेल, कारण पाकिस्तानच्या जनतेने तिथल्या जनतेला पाकिस्तानच्या लष्कराचा, पाकिस्तानच्या आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी घेतलेला दहशतवादाचा दहशतवादाचा पुरस्कर्त्याचा फटका बसणार आहे. पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांचे लष्कराची फळं जी आहेत तिथल्या जनतेला आता भोगावी लागणार आहे. करण.
नक्कीच शिवाजी, आगामी काळात त्याचे नेमके काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात वेळोवेळी ताजी अपडेट आपल्याकडून घेतच राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद. भारताकडून पाकिस्तानची सर्वात मोठी आता व्यापार कोंडी करण्यात आली आहे. भारताकडून पाकसोबतचा व्यापार हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. भारताकडून पाक संबंधी आयात निर्यात सुद्धा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. त्यामुळे पाकिस्तानची आता सर्वत्रच कोंडी होते हे स्पष्ट दिसतंय.